लोकसभेत सर्व्हेच्या नावाखाली आमचे उमेदवार बदलले, पण भाजपचेही उमेदवार पडलेच की, त्यामुळं सर्व्हे फक्त शिवसेनेचे उमेदवार बदलण्यासाठीच होते की काय, असा सवाल शिवसेना नेते रामदास कदम यांनी केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत जर सेनेला शंभर जागा दिल्या नाहीत तर सर्वच जागा आमच्या, आम्ही प्रत्येक ठिकाणी लढू, असा थेट इशाराच कदम यांनी भाजपला दिलाय. ते एका वृत्तवाहिनीशी बोलत होते. यावेळी त्यांनी अजित पवारांना महायुतीत घेण्यावरून देखील टीका केली. अजितदादा उशिरा आले असते तर नऊ मंत्रिपदं शिवसेनेला मिळाली असती, असं म्हणत कदम यांनी टोला लगावलाय. रामदास कदम एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले की लोकसभेमध्ये जागा वाटपावेळी जे झालं ते अतिशय घृणास्पद घडलंय. रायगड, रत्नागिरी आणि अमरावती लोकसभा आमच्याच जागा होत्या, त्या भाजपनं घेतल्या. अतिशय विश्वासानं आम्ही भाजपसोबत गेलो होतो. जर एकनाथ शिंदे यांच्यावर जबाबदारी दिली असती तर महायुतीच्या आणखी जागा वाढल्या असत्या, असा विश्वास देखील कदम यांनी व्यक्त केला. भाजपला देखील सर्व्हेचं प्रकरण पटलं नसावं. फक्त शिवसेनेच्या जागा बदलण्यासाठी सर्व्हे पुढे केला का, असा प्रश्न आम्हाला पडतो. सर्व्हेच्या नावाखाली आमचे उमेदवार बदलले, काही उमेदवार आमच्यावर लादले, पण भाजपच्याही जागा पडल्या, त्यावर काय म्हणायचंय? भावना गवळी, हेमंत गोडसे नको असं भाजपचं मत होतं, पण आम्ही तुमच्या जागांवर कधी बोललो का? तुमच्या उमेदवारांवर आक्षेप घेतला का? तरी देखील त्यांचे उमेदवार पडलेच ना, असंही रामदास कदम यांनी बोलून दाखवलंय. रामदास कदम यांनी अजित पवारांवर देखील भाष्य केलं. ते म्हणाले, अजित पवार यांची प्रशासनावर पकड चांगली आहे, ते चांगलं काम करतात. माझं म्हणणं एवढंच होतं की त्यांना महायुतीत घ्यायला थोडा उशीर झाला असता तर त्यांच्या वाटेला गेलेली नऊ मंत्रिपदं आम्हाला मिळाली असती. एकनाथ शिंदेंनी ज्यांना मंत्रिपदाचा शब्द दिला होता ते बिचारे जॅकेट घालून बसले नसते. नऊ मंत्रिपदं मिळाली असती तर त्यामुळे शिवसेनेची बांधणी आणखी भक्कम झाली असती. शिवसेनेला येत्या विधानसभेच्या निवडणुकीत शंभर जागा हव्यात असं सांगताना रामदास कदम म्हणाले की आमच्याकडं आता पन्नास आमदार आहेत. गेल्यावेळी आम्ही शंभरपेक्षा जास्त जागा लढवल्या, त्यामुळं आता आम्हाला शंभर जागा हव्यात. त्या दिल्या नाही तर सगळ्या जागा आमच्याच. भाऊ भाऊ म्हणता मग वाटून खाऊ असंही झालं पाहिजे ना.